Kalpana, मी ऑफिसला चाललो, गेट बंद करून घे.
ठीक आहे.
अरे पोरा, पोरा, तू ऑफिसला चालला ना, माझ्या गोळ्या औषध घेऊन ये. माझ्या गोळ्या औषध सगळ्या संपल्या.
आई, तुला किती वेळ सांगितलं चालल्यानंतर हटकाचं नाही म्हणून? तुला माहित नाही का आज आपली किती अर्जंट मीटिंग आहे म्हणून?
पोरा, 2 दिवस झाले गोळ्या औषध संपल्या म्हणून त्याच्यामुळे म्हणले तुला.
अरे राहुलला म्हणायचं, त्याने आणून दिल्या असत्या का मला माहित असते? माहित नाही आज कसा दिवस जातो तर.
अरे पोरा, ऐक ना.
काय झालं?
पोरा, माझ्या गोळ्या औषध आणून देतो का रे?
मला काही टाइम नाही, तिकडे मग आपले मित्र वाट बघा लागले, चाललो मी.
पोरा, आला तू, का आणलं?
काही नाही, थोडं सामान आणलं होतं तेच आहे.
आले तुम्ही?
हो यार, लय बोर झालो.
काय आई, तुम्ही तुमचा कप उष्टा इथंच ठेवून द्याला का? असं तर लहान लेकरं पण करीत नाही, तुम्हाला कधी अक्कल यायची?
कल्पना, तू असं कसं बोलाली आईला?
मी काही वाईट नाही बोलले, तुम्हाला माहिती नाही सगळं काम वाईटच करते म्हणून.
जर तुला हिचं बोलणं आवडत नसेल तर प्रेमाने तर समजून सांगायचं ना. आईनं जर कप उचलून नाही ठेवला तर तू उचलून ठेवू शकते ना, का मग असं बोलत असते का?
असं मी आज आईला एवढं बोलले तर तुम्हाला एवढं लागलं. तुम्ही कधी एवढा विचार केला का आईला तुम्ही एवढं बोलतात तर तुम्ही त्यांच्यावर एवढं रागवतात, त्यांना कसं वाटत असेल? जस का तुम्हाला दोघीला लायसन भेटले आईला बोलायचं.
खरंच कल्पना, असं नव्हतं म्हणायला पाहिजे. आपण आपल्या कामाच्या धाड्यामध्ये आपल्या आईला काही पण म्हणतो. खरंच आई, मला माफ कर.
आई, मग आपल्याकडून लय मोठी गलती झाली, आता मला माफ कर.
खरंच आई, आमच्याकडून लय मोठी गलती झाली.
सपने बागवान.